आठवडाभर पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता आहे. अमेरिकेनं भारतातल्या पंधरा आंब्यांची जहाजं का नाकारली आहेत? शिल्लक रजेच्या पैशांसाठी एस टी कर्मचारी तीन वर्षांपासून प्रतीक्षा करतायत. अकरावीच्या प्रवेशाच्या पहिल्या फेरीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. भारत या बाबतीत जगात चौथा सर्वात मोठा देश बनलाय. बंगळुरूमध्ये रद्द झालेल्या सामन्याचा परतावा मिळणार आहे. तर सनी देओलनं अनिल कपूरचा गळा दाबला होता. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणवीस मे, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्रातल्या पावसाची. राज्यात काही भागात पावसाळी गतिविधींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कर्नाटक किनाऱ्यालगत बावीस मेच्या सुमारास पूर्व मध्य अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. त्यानंतर ते उत्तरेकडे सरकण्याची आणि आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. परिणामी एकोणवीस मे ते पंचवीस मे दरम्यान कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील लगतच्या घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. या कालावधीत मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊ नये असा सल्ला सुद्धा प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. तसंच अठरा ते एकवीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पन्नास साठ किलोमीटर प्रति तास वेगानं वादळ, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह तुरळक ते हलका किंवा मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकवीस मेच्या सुमारास कर्नाटक किनाऱ्यापासून पूर्व मध्य अरबी समुद्रावर एक वरच्या हवेच्या चक्रावर प्रवाह तयार होण्याची शक्यता आहे. त्याच्या प्रभावाखाली बावीस मेच्या सुमारास त्याच प्रदेशात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. त्यानंतर ते उत्तरेकडे सरकण्याची आणि तीव्र होण्याची शक्यता आहे. तसंच दक्षिण गुजरातच्या ईशान्य अरबी समुद्रावर समुद्रसपाटीपासनं दीड किलोमीटर वर हवेचे चक्राकार अभिसरण आहे. त्यामुळे मुंबई शहर आणि उपनगरात साधारणपणे ढगाळ आकाश आणि मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे बत्तीस अंश सेल्सिअस आणि सव्वीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात भारताच्या जहाजांची. फळांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंब्याला जगात मोठी मागणी आहे. अमेरिका हा भारतीय आंब्यांचा सगळ्यात मोठा खरेदीदार आहे. परंतु अलीकडेच भारतातनं पाठवलेल्या आंब्यांच्या पंधरा खेप्या अमेरिकेनं परत केल्या आहेत. याचं कारण आहे रेडिएशन प्रक्रियेशी संबंधित कागदपत्रांमध्ये विसंगती आढळल्याचं सांगण्यात येत आहे.
या आंब्यांची एकूण किंमत चार कोटी रुपयांपेक्षा जास्त होती. अशा परिस्थितीत स्वतःला भारताचा जवळचा मित्र म्हणवणाऱ्या अमेरिकेनं चार कोटी किमतीच्या भारतीय आंब्यांची खेप नष्ट केली आहे. लॉस अँजेलिस, सॅन फ्रान्सिस्को आणि अटलांटा विमानतळांवर या माल वाहतूक रोखण्यात आलेल्या आहेत. रेडिएशन प्रक्रियेशी संबंधित कागदपत्रांमध्ये त्रुटी असल्याचं अमेरिकन अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. फळांमध्ये असलेल्या कीटकांना मारण्यासाठी आणि फळं दीर्घकाळ सुरक्षित ठेवण्यासाठी ही प्रक्रिया केली जाते. पण कागदपत्रांमध्ये त्रुटी असल्याचं कारण देत अमेरिकन कस्टम अधिकाऱ्यांनी माल स्वीकारलाच नाही. निर्यातदारांच्या मते समस्या कीटकांची नव्हती, तर कीटकांना मारण्याच्या प्रक्रियेच्या कागदपत्रांची होती. या आंब्यांवर आठ आणि नऊ मे रोजी मुंबईमध्ये विकिरणीकरण करण्यात आलं होतं, जिथे ही प्रक्रिया अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली झाली होती. हा अधिकारी अमेरिकेत आंबा आयात करण्यासाठी अनिवार्य असलेल्या फॉर्मचं प्रमाणन करतो. एका निर्यातदाराचं असं म्हणणं आहे की नवी मुंबई रेडिएशन सेंटरमध्ये झालेल्या चुकांची किंमत त्यांना चुकवावी लागलेली आहे. त्यांच्यामध्ये अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुद्धा प्रक्रियेत त्रुटी आढळलेल्या आहेत. अमेरिकन अधिकाऱ्यांनी अमेरिकेतले आंबे नष्ट करण्याचा किंवा भारतात परत पाठवण्याचा पर्याय दिला होता, परंतु आंबा नाशवंत असल्यानं त्यांना परत पाठवण्याचा खर्च खूप जास्त आहे. त्यामुळे सर्व निर्यातदारांनी तो नष्ट करण्याचा निर्णय घेतला, ज्यामध्ये सुमारे चार पूर्णांक अठ्ठावीस कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एस टी कर्मचाऱ्यांची. सेवानिवृत्तीनंतर एस टी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी, भविष्य निर्वाह निधी, शिल्लक रजेचे पैसे आणि वेतनवाढीतील फरक दिला जातो. परंतु एस टीच्या मुंबई विभागात तीन वर्ष उलटूनही अनेक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शिल्लक रजेचे पैसे न मिळाल्यामुळे त्यांच्या हक्काच्या पैशासाठी मुख्यालयाच्या चकरा त्यांना माराव्या लागतायत. मागील काही महिन्यांमध्ये निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे लाभ मिळालेले नाहीयेत. काही कर्मचाऱ्यांनी या संदर्भात आगार प्रमुख, विभागीय कार्यालय, मुख्यालयात सातत्यानं पाठपुरावा केला. मात्र अनेक वेळा निधी नसल्याचं कारण देऊन त्यांच्या या प्रश्नाला बगल दिली जाते. सेवानिवृत्तांच्या समस्या सोडवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून शासन प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देण्यात आलेली आहेत, तरीही कर्मचाऱ्यांना पैसे मिळालेले नाहीयेत. एस टीतील नियमित कर्मचाऱ्यांना दरवर्षी साप्ताहिक रजा, वैद्यकीय रजा आणि सानुग्रह रजा मिळतात. या रजांपैकी वापरात न आलेल्या रजांचं संचित होऊन त्याला शिल्लक म्हणून नोंदवल्या जातात. सेवानिवृत्तीनंतर काही दिवसात सर्व निवृत्तीचा लाभ देणं अपेक्षित असतं, मात्र प्रत्यक्षात विविध टप्प्यातील प्रशासकीय प्रक्रिया आणि निधीच्या कमतरतेमुळे रक्कम वेळेत मिळत नसल्याची स्थिती आहे. सेवानिवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांच्या अंतिम पगाराच्या हिशोबानं शिल्लक रजांची आर्थिक भरपाई केली जाते. एखाद्या कर्मचाऱ्याला साधारणतः तीनशे दिवसांपर्यंत शिल्लक रजांबाबतच्या रकमेचा लाभ मिळतो. ही रक्कम पगारावर ठरत असते.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात अकरावीच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेशाची. राज्यातील अकरावीच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेशाच्या पहिल्या फेरीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. शालेय शिक्षण विभागानं त्याबाबतचं वेळापत्रक जाहीर केलंय. यामध्ये राज्यातील नऊ हजार दोनशे एक्क्याऐंशी महाविद्यालयांमधील वीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे चौपन्न जागांसाठी प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. पहिल्या फेरीच्या प्रवेशाची तात्पुरती गुणवत्ता यादी तीस मे रोजी सकाळी अकरा वाजता तर अंतिम गुणवत्ता यादी तीन जूनला सायंकाळी चार वाजता जाहीर केली जाणार आहे. त्यानंतर पाच जूनला शून्य फेरीसाठी प्रवेशाचं वाटप होणार आहे. तसंच सहा जूनला वाटप केलेल्या महाविद्यालयांची यादी पोर्टलवर जाहीर केली जाईल. सहा ते बारा जून या कालावधीत विद्यार्थ्यांना संबंधित महाविद्यालयात जाऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या पसंतीची महाविद्यालयं मिळाली आहेत त्यांना प्रवेश घेणंही बंधनकारक असणार आहे. त्यानंतर पहिल्या फेरीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर चौदा जून रोजी या प्रवेशानंतर रिक्त राहिलेल्या जागांची यादी जाहीर केली जाईल आणि त्यानंतर दुसरी फेरी जाहीर केली जाणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारताच्या एका विक्रमाची. भारत सरकार एकाच वेळी अनेक आघाड्यांवर काम करतीये. जिथे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी उत्पादन क्षेत्रावर भर दिला जातोय, दुसरीकडे सरकार निर्यात वाढवण्यावरही वेगानं काम करतंय. अशा परिस्थितीत सरकारच्या कष्टाचं आता फळ मिळताना दिसतंय. आता निर्यातीबाबत भारतासाठी आलेल्या बातम्यांवरनं जागतिक स्तरावर भारताच्या ताकदीचा अंदाज लावता येतोय. सरकारी आकडेवारीनुसार सागरी उत्पादनांच्या निर्यातीच्या बाबतीत भारत आता जगातला चौथा सगळ्यात मोठा देश बनलेला आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं असं म्हटलंय की भारत आता सागरी उत्पादनांचा चौथा सर्वात मोठा निर्यातदार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. चिन्नास्वामी स्टेडियमवर बंगळुरू आणि कोलकाता यांच्यातला सामना पावसामुळे पूर्णतः रद्द झाला. त्यामुळे तिकीटधारकांना पूर्ण परतावा देण्याचा निर्णय रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं घेतलाय. सामन्यात एकाही चेंडूचा खेळ झाला नाही, त्यामुळे आम्ही सर्वांना पूर्ण परतावा देणार आहोत. डिजिटल तिकीटधारकांना त्यांच्या अकाउंट्समध्ये येत्या दहा दिवसात पैसे परत केले जातील, तर ज्यांच्याकडे छापील तिकीट आहे त्यांना ते सादर करावं लागणार आहे. त्यांना रोख रकमेतनं त्यांचा परतावा दिला जाईल, असं बंगळुरू संघानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलंय. I P L स्थगित करण्या अगोदर चिन्नास्वामी स्टेडियमवर तेरा आणि सतरा मे रोजी सामने नियोजित करण्यात आले होते, परंतु ते रद्द झाले. त्या सामन्यांचाही परतावा दिला जाणार आहे. बंगळुरू संघाचा आता चिन्नास्वामी स्टेडियमवर तेवीस मे रोजी हैदराबाद विरुद्ध सामना होणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात सनी देओल आणि अनिल कपूर यांची. अनिल कपूर आणि सनी देओल यांचे चांगले संबंध राहिले आहेत. मात्र एका चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान सनी देओलनं रागाच्या भरात अनिल कपूरचा गळा दाबला होता. त्यानंतर दिग्दर्शकाला हस्तक्षेप करावा लागला. दोघांनीही जोशीले चित्रपटात पहिल्यांदाच एकत्र काम केलं होतं. चित्रपटाच्या श्रेयांमध्ये अनिल कपूरचं नाव आधी दाखवलं, त्यामुळे सनी देओल रागावला असं म्हटलं जातं. त्यावेळी सनी शांत होता, पण नंतर जेव्हा त्यानं अनिल सोबत राम अवतार चित्रपटात काम केलं तेव्हा त्यानं आपला राग बाहेर काढला. या चित्रपटातल्या एका ॲक्शन सीनमध्ये सनीला अनिलचा गळा दाबून मारावं लागलं, पण सनीनं गरजेपेक्षा जास्तच ताकदीनं अनिलचा गळा दाबायला सुरुवात केली. तो अचानक त्याच्यावर रागवला. दिग्दर्शक सुनील हिंगोरानी यांनी कट म्हटल्यानंतरही सनी थांबलाच नाही. त्यानंतर हिंगोरानी यांनाच हस्तक्षेप करावा लागला होता. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.